नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
आम्ही तेने तेने सुखी, आम्ही तेने तेने सुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. तुमचे येर वित्तधन, तुमचे येर वित्तधन, ते मज हे मृतिके समान, ते मज हे मृतिके समान. तुमचे येर वित्तधन, तुमचे येर वित्तधन, कंठी मिरवा मिरवा तुळशी, कंठी मिरवा मिरवा तुळशी. व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी. तुमचे येर वित्तधन, तुमचे येर वित्तधन, तुमचे येर वित्तधन. मनवा हरी हरीचे दास, मनवा हरी हरीचे दास, तू का मने मजही आस, तू का मने मजही आस, तू का मने मजही आस, तू का मने मजही आस. तुमचे येर वित्तधन, तुमचे येर वित्तधन, ते मज हे मृतिके समान, ते मज हे मृतिके समान. तुमचे येर वित्तधन, तुमचे येर वित्तधन, तुमचे येर वित्तधन.